नमस्कार, मी अनुजा. आरोग्यम धनसंपदा किंवा आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असं म्हटलं जातं, ते काही खोटं नव्हे. कारण तुमच्याकडे संपत्ती, पैसा कितीही असो, तुमचं आरोग्य उत्तम नसेल तर ती तुम्ही उपभोगू शकणारच नाही. ग्रामीण भागात गावागावात जाऊन अशीच आशा स्वयंसेविका आरोग्य सेवा देण्याचं कार्य करत असतात. आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही अशाच स्त्रीत्वाची कहाणी सांगणार आहोत, ज्या गावागावात जाऊन आरोग्य सेवा देण्याचं पवित्र कार्य करत आहेत आणि त्या जनजागृती देखील करत आहेत. देवसू गावच्या आशा स्वयंसेविका कांचन देऊस्कर, आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम नमस्कार, तुमचं तरुण भारतमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार मॅडम.
आशा स्वयंसेविका म्हणून तुम्ही देवसू गावात किती वर्ष कार्यरत आहात?
नमस्कार, माझं नाव कांचन बाबूराव देऊस्कर. अ, प्राथमिक आरोग्य केंद्र आंबोली, दे उपकेंद्र देवसू, अ, देवसू दानोली या दोन्ही गावामध्ये मी दोन हजार नऊ सालापासून कार्यरत आहे.
आशा स- स्वयंसेविका म्हणून कार्यरत असताना तुम्हाला घरच्या जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतायत, मग याचा ताळमेळ तुम्ही कसा साधताय?
अ, घरची जबाब जबाबदारी सांभाळताना जरा मला ओढाताणच होते आणि आशाची जबाबदारी सांभाळताना अ, घरातील माणसांचा सपोर्ट असल्यामुळे खास करून अ, म, माझी मुलगी मला घरकामात मदत करते आणि त्याच्यामुळे मी हे करू शकते. आणि अ, आम्हाला कसं तसं वेळेचं बंधन नसतं. कधी इमर्जन्सी पेशंट येतो तेव्हा आम्हाला उठून जावं लागतं.
हा, म्हणजे ह्या क्षेत्राला वेळेचं असं बंधन नाहीये.
बंधन नाहीये. अ, कधीतरी तापाचा पेशंट असतो, कधीतरी आम्हाला पेशंटचे फोन येतात. अशा वेळी आम्हाला काय असेल ते हातातलं काम सोडून त्यांच्यापर्यंत जावं ला- जावं लागतं.
आशा स्वयंसेविका या ग्रामीण आरोग्य क्षेत्राच्या कणा समजल्या जातात. तुम्हाला ह्या क्षेत्रात यावं असं का वाटलं?
अ, मुळातच मला अ, समाजसेवेची आवड होती. आमच्या गावात तशा काय आरोग्याच्या सुविधा नव्हत्या किंवा अशी सुशिक्षित व्यक्ती अशी कोण नव्हती की अ, गा- काहीतरी एखादा प्रसंग जर घडला तर अ, त्यावेळी जाऊन तिथे कोणतरी मार्गदर्शन करू शकेल. त्यावेळी मी निश्चित केलं की आपण काहीतरी ह्या गावासाठी करू शकतो. अ, त्यामुळे अ, आणि अ, म- माझ्या कुटुंबाला किंवा समाजाला त्या दोन्हीला त्याचा उपयोग होईल म्हणून मी अ, या गा- क्षेत्रात येण्याचं निवडलं.
आशा स्वयंसेविका म्हणून कार्य करीत असताना तुम्हाला कोणत्या अशा अडचणी जाणवत आहेत?
आशा स्वयंसेविका म्हणून कार्य क- करत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतं. नेटवर्क, आता ऑनलाईन काम असतं, ते नेटवर्कचा इश्यू असतो गावामध्ये, अ, त्याच्यामुळे ते होत नाही.
बरोबर.
अ, वरून आम्हाला नंतर ते ओरडा खावा लागतो. गावामध्ये अ, जेव्हा एखादी योजना आता सरकार राबवतं त्यावेळी ब- पुरेशा साहित्य अभावी आम्हाला ती योजना राबवताना आम्हाला जरा अ, त्रास होतो.
साहित्य. हम्म.
म्हणजे गावातील लोकच आम्हाला ओरडतात की तुम्ही अशा योजना राबवतात, मग तुमच्याकडे हे साहित्य नाही आहे की अ, किंवा गाड्या उपलब्ध नाही आहेत, मग कशाला हे करता.
साहित्य नाही. बरोबर.
मग त्या म, लोकांच्या प्रश्नांना आम्हाला सामोरं जावं लागतं अशा वेळी.
तेच शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे.
परत शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं.
हं.
आणि ज्यावेळी प्रसूतीच्या प्रसूतीच्या वेळी जेव्हा एखाद्या बाईला खरोखरच गरज असते रात्रीच्या वेळी, त्यावेळी गावात गाडीची व्यवस्था नाहीये.
हं. हं. सोय नाही.
ॲम्ब्युलन्सला फोन केला तर ती गाडी पोहोचेपर्यंत खूप उशीर झालेला असतो.
हं.
आणि अशा वेळी लोकांना आम्हाला गावातलीच गाडी एखादी बोलवून वगैरे त्या बाईला ह्याच्यापर्यंत पोहोचवावं लागतं, त्यावेळी खूप अडचण येते.
हं. तुम्हाला नियमित कोणकोणत्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात?
गावामध्ये तळागाळातील लोकांपर्यंत ज्या आरोग्याच्या सोयी सुविधा आहेत त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
हं.
गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे असतात, ते आम्हाला करावे लागतात. गावातील कुष्ठरुग्ण संशयित, टी बी संश संशयित असे जे पेशंट आहेत ते शोधून काढून त्यांना आम्हाला उपचार द्यावा लागतो.
हं.
वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी ठेवा ठेवाव्या लागतात. आता ऑनलाईन काम झाल्यामुळे ते ऑनलाईन पण काम करावं लागतं आणि ऑफलाईन पण काम आम्हाला करावं लागतं.
दोन्ही पद्धती.
दोन्ही पद्धतीने काम करावं लागतं, रजिस्टर लिहावं लागतं.
हं. हं.
परत ज्या प्रसूतीच्या माता आहेत ए एन सी, त्यांना आम्ही आरोग्य संस्थेमध्ये संस्था संस्थात्मक संस्थेमध्ये त्यांची प्रसूती क कशी होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो, जेणेकरून माता मृत्यू आणि बालमृत्यू दोन्हीही टाळता येऊ शकतात.
हं. हं. भेटायला हवे.
बालकांचं जे लसीकरण आहे ते आम्ही त्यांचं लसीकरण करून घेण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्या मातांना मार्गदर्शन करत असतो.
हं.
म्हणजे मातांच्या बैठका घेतो. किशोरवयीन मुलींसाठी म्हणजे मासिक पाळीच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी किशोरवयीन मुलींच्या बैठका घेत असतो.
हं.
त्यानंतर ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठ्याच्या समी पुरवठा समितीच्या देखील आम्ही सभा घेतो.
सोबत.
त्यामध्ये गावचे सरपंच अध्यक्ष असतात आणि आशा म्हणून आम्ही सचिव असतो त्याच्यामध्ये, आणि आम्ही नियोजन करून त्या गावातील लोकांच्या बैठका घेत असतो, जेणेकरून गा गावामध्ये काही सोयी सुविधा उपलब्ध करता येतील का त्याच्यावर मार्गदर्शन, वेळच्या वेळी आरोग्याविषयी मार्गदर्शन असं का आम्ही त्या बैठकीमध्ये घेत असतो.
हं. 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 मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जी आर निघाला की आशा स्वयंसेविकांना पाच हजार रुपये वेतनवाढ होणार आहे. मग ही वेतनवाढ तुम्हाला लागू झाली आहे का आणि ती पुरेसी आहे का तुमच्यासाठी? तसंच सरकारकडे तुमच्या कोणत्या मागण्या आहेत?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात जी आर निघाला पाच हजाराचा, ते बरोबर आहे तुमचं, पण आम्हाला तो जी आर सहजासहजी निघालेला नव्हता.
हं. हं.
ज्यावेळी आम्ही आम्हाला तो देतो पाच हजार म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आणि तो जी जी आर काढलाच नव्हता.
हं.
मग आम्ही काय केलं, सर्व आशांनी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठशे आशा आहेत आणि त्या सर्व आशांनी मिळून असं ठरवलं की आंदोलन करायचं.
हं.
मग त्यावेळी आम्ही पूर्णपणे आम्ही तीन महिने संपात होतो सर्व आशा, आणि तीन महिने आम्ही आझाद मैदानात बसून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी जेव्हा आम्ही लढलो त्याच वेळी आम्हाला ते पाच हजार रुपये मानधन दिलं गेलं आणि नंतर खूप दिवसांनी तो जे आर काढला गेला, लगेच काढला नव्हता.
हं. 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 हं.
आणि ते तेवढंच मानधन आम्हाला आमच्या कामाच्या अनुषंगाने तेवढंच मानधन आम्हाला पुरेसं नाहीये, कारण आम्हाला किमान वेतन शासन शासनाच्या किमान वेतनाच्या
मिळालं पाहिजे.
जास्त अपेक्षित आहे तुम्हाला.
जास्त अपेक्षित आहे आणि आमची मागणी आहे की स- सरकारकडे की किमान वेतनाच्या अ, अनुषंगाने आम्हाला ते सव्वीस हजार आणि आमच्या गटप्रवर्तक मॅडम असतात आमच्या सुपरवायझन करण्यासाठी, अ, तर त्यांच्यासाठी अठ्ठावीस हजार रुपये मागणी अशी आमची मागणी आहे सरकारकडे.
बरोबर. मागणी आहे. अजून अशा कोणत्या अडचणी जाणवत आहेत किंवा काय सरकारकडे मागणी आहे? आणि
आणि आरोग्य अ, सेवेत आम्हाला आरोग्य शासकीय सेवेत आम्हाला आरोग्य कर्मचारी म्हणून त्यांनी श- सामील करून घ्यावं अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
हं. म्हणजे कार्य तुम्ही करतायत, पण एक शासकीय कर्मचारी हा शिक्का अजून तुमच्या पाठी लागलेला नाही.
तुम आम्ही मानधनी सेविका म्हणून काम करतोय, अजूनही आम्ही मानधनी सेविका म्हणून काम करतोय.
अजूनही. आपण सगळ्यांनी कोरोना महामारीत भयानक असे अनुभव घेतले आहेत. एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करत असताना तुम्हाला असे कोणते अनुभव आले आहेत?
आम्हाला असे बरेच आणि भयानक अशा प्रकारचे अनुभव आलेले. अ, जेव्हा मुंबईकर क्वारंट जेव्हा लॉकडाऊन पडलेलं त्या काळात अ, मुंबईकर यायचे गावामध्ये, त्यांना क्वारंटाईन काम करायचं होतं आणि ते काम ग्रामपंचायतचं होतं, त्यांनी येऊन ते का हे करायचं होतं.
हं. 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 हं.
पण क्वारंटाईन करायला आम्हीच जायचो त्या तिथे, त्या पेशंटां फेस टू फेस आम्हीच त्यांच्या संपर्कात यायचो आणि अ, त्या लोकांना मा- त्या कशी काळजी घ्यायची आहे त्यांना ती माहिती सांगायचो, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटायला देत नव्हतो.
हं. हं. हं.
मग ते जे क्वारंटाईन पेशंट होते ते आम्हालाच काहीतरी उद्धट वगैरे असं बोलायचे आणि त्यावेळी आम्ही अ, असं त्यांच्याशी वाद घाल झाले, वादावादी पण झाली त्या काळात, पण आम्ही जास्त काही वाद घातलेच नाहीत नंतर.
हं.
आपली जबाबदारी आहे म्हणून आम्ही काम करत राहायचो.
हं.
अ, ज्यावेळी आम्ही जाऊन घरोघरी सर्वे करायचो, म्हणजे घर कोण आलेत का गावात, आणि असे लपून शपून पण पेशंट यायचे आणि घरात राहायचे.
पेशंट्स. हो, राहायचे.
मग बाकीच्या इतर लोकांना सुद्धा त्याचा काही अ, स- अ, त्रास होता का म्हणे म्हणून आम्ही हा त्याच्यामुळे आम्हाला एक गन दिलेली, त्यांनी एस पी ओ टू वगैरे चेक करायचो आम्ही, टेम्परेचर घ्यायचं लोकांचं.
त्रास लागण होऊ शकली असती ना तेव्हा. हं.
त्यावेळी आम्ही त्यांच्या घरोघरी जायचो. तर आ- आम्हाला बघून लोक काय करायचे, आपले गेट अगोदरच लॉक मारायचे किंवा आमच्या दारा तोंडावरच दरवाजे बंद करून घ्यायचे.
हं.
आम्हाला संशयित न नजरेने, एका संशयित नजरेने आमच्याकडे ते बघायचे. त्यावेळी असं खूप वाईट वाटायचं.
हं.
अं, म- पण काय करणार, आमची जबाबदारी होती म्हणून आम्ही समजून सांगून त्यांना नंतर हेच करायचो.
बरोबर.
जे करून तपासणी करून घेत होते त्यांची करायची, नाही करत होते त्यांना असंच सोडून देत होतो.
हं.
आमचे जे कर्मचारी आमच्या बरोबरचे होते ते आम्ही जेव्हा काय हात वस्तू हाताळायचो ते आमच्याकडून त्या वस्तू पण ते घेत नव्हते.
हं. हं.
अ, मास्क वगैरे लावा असं लोकांना आम्ही उपदेश देत होतो आणि आम्ही आम्हाला पूर्ण असं मास्क लावून चोवीस तास काम करणं आम्हाला शक्य नव्हतं.
बरोबर.
रात्री अपरात्री केव्हाही पेशंट हे अ, लोक यायचे, त्यांना क्वारंटाईन करायला आम्ही जायचो तेव्हा पूर्ण ते हेच करून आम्ही जात होतो.
हं.
आमची सुरक्षा पण तेव्हा आम्ही राखली नव्हती, म्हणजे फक्त एक मास्क लावणे आणि हात धुण्याशिवाय आमच्याकडे काही किट वगैरे सुद्धा नव्हतं.
हं.
आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन आम्ही अ, ते काम करत होतो. एक अ, कोरोना अ, कोरोनाच्या काळात एक अ, योद्धा म्हणूनच आम्ही ते काम करत होतो, कोरोना योद्धा म्हणून.
हं.
आमच्या घरात अ, लहान मुलं पण होती, घरातील इतर माणसं होती, तर त्यांची जबाबदारी पण आमच्यावर होती. पण आम्ही त्यांच्यातच जाऊन राहायचो. पण लोक विचार करत नव्हते की ह्यांच्या घरात सुद्धा कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबातील जर काहीतरी व्यक्तींना काही झालं तर अ, असं काही विचार करत नव्हते लोक.
आज जागतिक महिला दिनानिमित्त देवसू गावच्या आशा स्वयंसेविका कांचन देऊस्कर यांच्याशी आम्ही संवाद साधला. त्यांच्याकडून आम्हाला असं कळलं की आशा स्वयंसेविका आहेत, त्यांच्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीयेत. पेन्शन योजना असू दे किंवा त्यांचं मानधन असू दे, त्यांना वेळेत मिळणं गरजेचं आहे. याकडे शासनानं वेळीच लक्ष देऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. इथेच थांबूया. देवसूहून अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.